नमस्कार, आपण पाहताय BBP news. Jejuri नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025. आपण आहोत आता प्रभाग क्रमांक 2मध्ये. आपल्याबरोबर आहेत स्वप्नील सुरेश हरपळे, या प्रभागाचे ते उमेदवार आहेत आणि या प्रभागामध्ये ही नवीन वसाहत आहे, नोकरवर्ग जास्त प्रमाणात राहतात. तर या प्रभागामध्ये नवीन वसाहत असल्यामुळे अनेक नागरी समस्या आहेत. तर आपण आता उमेदवार स्वप्नील हरपळे यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल, तुमच्या प्रभागामध्ये काय प्रश्न आहेत?
आमच्या प्रभागात सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पाण्याचा. पाणी हे कमी दाबात येतं, त्यासाठी ह्या प्रभागात एक पाण्याची उत्तम टाकी मोठ्या प्रमाणात पाहिजे आणि त्यासाठी जागा बी उपलब्ध आहे. जसं की आपलं पालखी मैदान, तीच जागा ही सरकारी नगरपालिकेची आहे. तिथं ते टाकीचे आपण नियोजन एवढ्या 5 वर्षात करू, शासनाचा आपण त्याचा आढावा घेऊ. आणि माझं ते स्वप्न आहे की आपल्या ज्या पालखी मैदान आहे तिथं पाण्याची टाकी आपण नवीन मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या प्रकारे बांधू आणि त्यामुळे सगळ्यांनाच पाण्याचा दाबही चांगला येईल आणि सगळ्यांना पाणी भरपूर प्रमाणात मिळेल. आणि त्या पाण्याचं जी फिल्टरेशन आहे ते बी चांगल्या प्रमाणात करू, कारण ह्या भागात सर्वजण जारचंच पाणी पितात, नगरपालिकेचं पाणी कोणीही पित नाही. ते पाण्याचं बी आपण क्वालिटीसाठी काहीतरी उपाययोजना करू.
बरं, अजून काय तुमच्या भागात कचऱ्याची गाडी रोज येते? कचऱ्याची गाडीला काही वेळेत आली पाहिजे, रोज येते, काय सांगाल?
कचऱ्याचा तर प्रश्न खूप मोठा आहे. आमच्या इथं सगळा नोकरवाला वर्ग जास्त असल्यामुळे त्यांना लवकर कामाला जातं, कचऱ्याची गाडी ही उशिरा येते. माझं असं एक म्हणणं आहे वैयक्तिक की कचऱ्याची गाडी संध्याकाळी 6 नंतर किंवा लवकर तर येऊ शकत नाही, पण संध्याकाळी 6 ते 7 ह्या दरम्यान आली की सगळा कामगार वर्ग 5 वाजता इथं येतो. त्या टायमाला ते कचऱ्याच्या ह्याच्यात गाडीत कचरा टाकू शकतात. जर ते कचऱ्याची गाडी त्यांना भेटत नाही, त्यामुळे ते कचरा इकडं तिकडं कुठेही फेकतात. तिथं डम्पिंगची व्यवस्था नाही, त्यामुळे ते कचरा पूर्ण प्रभागात पूर्ण कचरामय झालेला आहे. त्यासाठी तीही उपाययोजना मी करेल.
नाही, कचऱ्याच्या गाडीचं टायमिंग तुम्ही मग बदलणार आहात का?
टायमिंग मला बदलायचंच आहे. टायमिंग हे संध्याकाळी 6 नंतरच करणार आहे मी, कारण 6 नंतरच इथं माणसं असतात. 10 वाजता गाडी आली, 11 वाजता आली तर सगळा कामगार वर्ग हा कामाला निघून गेलेला असतो. त्यांना तो कचरा कुठं टाकायचा हेच कळत नाही. त्यासाठी मी त्या टायमिंगसाठी मी ते तेवढा उपाययोजना करेल.
तुम्ही आता तुमच्या भागामध्ये नेहमी आता पोलीस स्टेशनला आम्हाला माहिती मिळत असते की तुमच्या भागामध्ये घरफोड्या, चोरीचं प्रमाण जास्त आहे आणि त्याच्यावरती काहीतरी उपाययोजना व्हावी यासाठी तुम्ही काही प्रयत्न करणार आहे का?
आपला प्रभाग हा गावाच्या एक दक्षिणेस आहे आणि प्रभाग संपला की पूर्ण मोकळं पटांगण आहे, म्हणजे शेती आहे, काय आहे, त्यामुळे तिथं चोरीचं प्रमाण ह्या भागात जरा जास्त आहे गावात सगळ्या भागांपेक्षा. आणि त्यासाठी मला CCTVची जी उपाययोजना करायची आहे, त्यामुळं घरफोड्याचं प्रमाण कमी होईल. कारण आता प्रत्येकाच्या घरात 1-2 तोळे असतात. सोन्याचा भाव तर तुम्हाला माहिती किती गेला आहे, 1 लाखाच्या पुढे गेला आहे. आणि लोक सुट्ट्याला रविवारी कामाला जातात आणि तिथं घरफोडी ही नक्की होतीच. वर्षात जवळजवळ नाही म्हणलं तर 30-40 तरी घरफोडी होत्यात. जर एवढ्या प्रमाणात जर इथं चोरी होत असले तर CCTVला एवढा खर्च येणार नाही मला असं वाटतंय. त्यामुळे त्याच्या मी CCTV बसवील.
पालिकेच्या खर्चातून तुम्ही या ठिकाणी CCTV बसवणार?
ते माझं स्वप्नच आहे. ह्या जो प्रभाग पूर्ण सुरक्षित झाला पाहिजे, इथं कुणालाही कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे, त्यासाठी मी ह्या उपाययोजना करील.
आता तुमच्या प्रभागामध्ये नोकर वर्ग म्हणजे सुशिक्षित मतदारांचा प्रभाग आहे, तर तुमच्या प्रभागामध्ये आता गार्डन असावी, बगीचा असावा आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी काही सुविधा असाव्यात असं वाटत नाही का तुम्हाला?
हो, वाटतं ना. पालखी मैदान हे आमच्या प्रभागाला लागलेलं चांगली एक देणगीच आहे. तिथे आपण वृद्धांसाठी एक चांगला ट्रॅक आणि तिथं एक तर पहिलं म्हणजे बाथरूम नाही आहे, वॉश बेसिंग नाही आहे. जे तिथं जे लोक जातात त्यांना जर बाथरूमला जायचं म्हणलं तर सोय नाही आहे. तिथं एक नाही का बाथरूमची सोय, वॉश बेसिंग आणि तिथं एक सिक्युरिटी गार्ड लेडीजसाठी आणि वृद्धांसाठी तिथं सहकारी नाही का, म्हणजे त्यांना मदत करायसाठी किंवा त्यांना काय करण्यासाठी, लहान मुलांवर लक्ष ठेवण्यासाठी तशी एक उपाययोजना करेल मी.
गार्डन बनवणार आहात का?
हो, तिथं म्हणजे गार्डन करणार आहे पहिलं, म्हणजे नाही का गार्डन लहान पोरांना खेळायसाठी काय असतील उपाययोजना ते बी करेल.
आता पावसाळ्यामध्ये अनेक रोगाच्या साथी येतात, ते संपूर्ण जेजुरी शहरातच येतात, तर तुमच्या भागामध्ये काही पावसाळ्यात अशा रोगाच्या साथी येतात का?
पावसाळ्यात तर इथं भरपूर समस्या येतात लोकांना. प्रत्येक घरात एका घरात चिकनगुन्या आणि डेंग्यू हा पावसाळ्यात प्रत्येक घरात एकतरी व्यक्ती होतोच. त्याचा खर्च साधारण 25 ते 30 हजार रुपये ते रिकवर करण्यासाठी लागतात. त्यांनीही ते घर डुबतं. म्हणजे त्याच्यासाठी काहीतरी सरकारी माध्यमातून काय आरोग्य कॅम्प किंवा त्या लोकांना उपाययोजना त्यासाठी काय करायला पाहिजे त्याची माहिती पटवून देणं, हे याच्यासाठीही मी कार्य करेल. हे बी माझं स्वप्न आहे. त्यांच्या आरोग्याची बी दक्षता घेणं हे बी माझं कर्तव्य राहील.
आता रस्ते, गटारं, त्यानंतर स्ट्रीट लाईट ही व्यवस्था तुमच्याकडे सगळी आहे का काही सुधारणा करण्याची गरज आहे?
नाही आहे. ज्या स्ट्रीट लाईट टाकल्या, ज्या मागच्या सत्ताधाऱ्यांनी ज्या स्ट्रीट लाईट टाकल्या त्या सगळ्या पॅनलच्या टाकल्या, त्यातनं भरपूर स्ट्रीट लाईट चोरीला गेल्या, पडल्या, कुणी काढून नेल्या, नुसते खांबे आहेत. त्या स्ट्रीट लाईट एकदम चांगल्या प्रतीच्या आणि चांगल्या त्याच्यावर नाही का लाईटीचा प्रकाश जिथं पाहिजे तिथं नाही का ज्या योग्य ठिकाणी लावल्या पाहिजेत, की असं घर बघून माणसं बघून त्या ठिकाणी नाही टाकणार.
जिथं खरंच गरज आहे त्या भागात स्ट्रीट लाईटचं मी काम करेलच.
रस्त्याचे काही प्रश्न आहेत का की बाबा रस्ते कच्चे आहेत, डांबरीकरण करणं गरजेचं आहे, गटारं बांधणं गरजेचं आहे?
नाही, ही तर समस्या मोठीच आहे रस्त्याची आणि गटाराची. कारण रस्ते आहेत पण कुठं उकारल्यात, कुठं फुटल्यात, कुठं खड्डे पडल्यात, त्याच्यावरही कोणच लक्ष देत नाही. ते बी समस्या आणि खूप मोठी आहे आणि त्याच्यावरही कार्य करेल आणि तिथं मी बारकाईने लक्ष देईल स्वतः उभं राहून प्रत्येक नाही का. आणि ज्या घरापाशी रस्ते नाही तिथं रस्ता जाऊ शकत नाही तिथं ब्लॉकचीही सुविधा करेल. जिथं डांबर नाही होणार तिथं आपण RCCचे रस्ते करू. हे बी काम करू आपण एवढ्या 5 वर्षात.
काय सांगाल तुम्हाला मतदारांनी मतदारांना काय आव्हान कराल तुम्ही?
एक तर मतदारांना मी सांगेल की आपल्या प्रभागातला पहिल्यांदा आपल्याला उमेदवार भेटलेला आहे. आत्तापर्यंत भरपूर वेळा आता आयात किंवा बाहेरच्या प्रभागातले किंवा इथं न राहणारे हे उमेदवार भेटले आहेत. पण मला असं वाटतं की आत्ता या 30-40 वर्षामध्ये, 30 वर्षामध्ये मला जसं आठवते तसं पण आत्तापर्यंत ह्या भागातला पहिल्यांदाच उमेदवार हा मी असेल. लोकांची मी आत्ता जे बोलतोय लोक खूप समाधानी आहेत की बाबा आम्हाला आमच्या घरापासला उमेदवार मिळाला. काही अडचण असली तर आम्ही रात्री 12 वाजता किंवा लगेच जाऊन त्या घरात 1 मिनिटात 2 मिनिटात मी त्यांच्या घरापर्यंत पोहोचल आणि त्यांना मी त्या ह्या समस्या सांगू, असं त्यांचा आत्मविश्वास आहे की हा माणूस आपल्या समस्याही सोडू शकतो. त्यामुळं मतदारांना एकच सांगाल, तुम्ही मला संधी द्या, त्या संधीचं सोनं करायचं माझ्याकडे लागलं.
धन्यवाद. आपल्याबरोबर होते आता प्रभाग क्रमांक 2चे उमेदवार स्वप्नील हरपळे. त्यांनी या प्रभागातील अनेक प्रश्नावरती मतदारांना आश्वासनं दिलेली आहेत. आता निवडणुकीनंतरच कळेल की या प्रभागातील मतदार कोणाच्या बाजूने आहेत. धन्यवाद.